रात्र एकोणतिसावी मोठ्या होण्यासाठी चोरी आमच्या गावापासून काही थोड्या अंतरावर लाटवण म्हणून एक गाव आहे तो फडक्यांचा गाव तेथे फडके इनामदार अजून राहतात हरिपंत फडके प्रसिद्ध सरदार त्यांच्यातीलच ते आहेत आमच्या वडिलांचा व त्यांचा घरोबा असे लाटवणचे बळवंतराव फडके वडिलांकडे नेहमी येत असत आम्हा मुलांजवळ ते प्रेमाने गप्पा मारीत त्यांना अहंकार नव्हता फार साधे व भोळे होते त्यांच्या बोटातील अंगठी काढून मी ती लपवून ठेवीत असे तेव्हा मला म्हणायचे श्याम तुला पाहिजे की काय अंगठी त्यांनी असे विचारले म्हणजे विचारले म्हणजे मी माझ्या बोटात ती घालीत असे परंतु एकाही बोटात ती बसत नसे ती खाली पडे अरे जाडा हो जरा मग बसेल होती असे मग ते हसून म्हणायचे मी दापोलीहून घरी आलो होतो बळवंतराव दुसरे कोणीतरी असे आमच्याकडे पाहुणे आले होते दापोलीला मला वाचनाचा नाद लागला परंतु चांगली पुस्तके मिळत ना दाभोळकर मंडळींची पुस्तके मी वाचित असे परंतु काही समजत नसे स्पेन्सरचे चरित्र मी वाचलेले थोडे मला आठवते त्याच सुमारास रामतीर्थाचे खंड भास्कर पंत फडके काढू लागले होते माझ्यावर या फडक्यांच्या लेखाचा फार परिणाम झालेला आहे यातील तेजस्वी सोज्वळ सावेश मराठी भाषा मला गुदगुल्या करी ते भाग मी जणू पाठ केले होते परंतु त्यावेळेस मला हे भाग मिळाले नाही माझ्या कोणत्या तरी नातेवाईकांच्या घरी एक दिवस मी एक भाग पाहिला व तो मला फार आवडला परंतु त्या गृहस्थांनी एकदम माझ्या हातातून तो घेतला व म्हणाले तुला रे काय समजणार मला वाईट वाटले त्यांच्यापेक्षा मलाच तो भाग जास्त समजला असता कारण मी सदहृदय होतो मी कवी हृदयाचा होतो माय बापांनी माझी मनोभूमिका तयार केली होती मराठीतील पोथ्या पुराणे वाचून माझे मन प्रेमळ व व श्रद्धामय भावमय झालेले होते मला वाटले आपण भाग विकत घ्यावे परंतु पैसे कोठे आणायचे वर्गातील पुस्तके ही सारी मजजवळ नसत इंग्रजी शिकत होतो परंतु एकही कोश मजजवळ नव्हता अंदाजाने मी शब्दांचे अर्थ काढून नेत असे रामत इर्थे से भाग आपणास पाहिजेत असं मला वाटले आमच्याकडे आलेल्या पाहुण्यांच्या खिशात पैसे होते बऱ्याच नोटा होत्या त्यातील एक लांबवावी असे मी ठरवले दुसऱ्याचे पैसे चोरणे हे पाप होते परंतु हे पाप करूनही पुस्तक वाचण्याचे पुण्य मिळवावे असं मला वाटले माझ्या धाकट्या भावास मी श्लोक शिकवित होतो आसही तुझी फार लागली दे दयानिधे बुद्धी चांगली बुद्धी चांगली देण्याबद्दल मी श्लोक शिकवित होतो परंतु चोरी करून बसलो होतो माझे वडील व ते पाहुणे एकत्र बसले होते पुन्हा पुन्हा त्यांनी नोटा मोजल्या एक नोट कमी भाऊराव पाच रुपये कमी भरतात एक नोट नाही ते पाहुणे म्हणाले नीट पाहिला का साऱ्या खिशातून कोणाला दिली तर नाहीत माझे श्लोक शिकवणे सारे थांबले चोराला कुठली झोप घरात आई जेवत होती तिच्याजवळ जाऊन मी गप्पा मारीत बसलो आई तुला इतकासा भात कसा पुरेल आज उरली नाही वाटते मी विचारले बाळ इच्छा कोठे आहे दोन घास कसे तरी बळेच पोटात दडवायचे दोन धंदे झाले पाहिजे दोन धंदे झाले पाहिजेत ना पाणी उदक करता आले पाहिजे ना तुम्ही कधी मोठे व्हाल इकडे माझे लक्ष लागले आहे सारे आई म्हणाली आई मी खरंच मोठा होईन पुष्कळ शिकेन खूप वाचीन मी म्हटलं शिक पण चांगला हो शिकलेले लोक बिघडतात म्हणून भीती वाटते फार शिकलेत नाही फार मोठे झाले नाहीत तरी मनाने चांगले राहा माझी मुले मोठी नसली तरी चालतील परंतु गुणी असू देत असं मी देवाला सांगत असते आई म्हणाली ती प्रेमळ थोर माता किती गोड सांगत होती माझ्या अशिक्षित आईला असे चांगले चांगले विचार कसे सांगता येत याचे मला आश्चर्य वाटे महम्मदाला लोक म्हणत तू देवाचा पैगंबर असशील तर चमत्कार करून दाखव तेव्हा मोहम्मद म्हणाला साऱ्या सृष्टीत चमत्कार आहेत मी आणखी कशाला करू समुद्रावरून तुमच्या लहान लहान नाव्या वाऱ्याने जातात हा काय चमत्कार नाही त्या अफाट सागराच्या वस्तस्थला वक्षस्थळावर निर्भयपणे त्या नाचतात डोलतात हा चमत्कार नाही का राणात चरावयास गेलेली मुखे गुरे तुमच्या घरी प्रेमाने परत येतात हा चमत्कार नाही का वाळवंटात झुळझुळ झरे दिसावे वाळवंटात मधुर अशी खजुराची झाडे असावी हे चमत्कार नाहीत का असे सांगत शेवटी मोहम्मद म्हणाला माझ्यासारखा एका अड्याच्या तोंडून तो कुराण वदवतो हा चमत्कार नाही ना नाही का मित्रांनो माझ्या आईच्या मुखातून तो कुराण बोलवित होता कुराण म्हणजे पिळवटून निघारे निघणारे उद्गार आई सुद्धा कळकळीने मला सांगत होती हृदय पिळवटून निघालेले ते शब्द होते हृदय गाभाऱ्यातील जी पवित्र शंकराची पिंडी तिचाच तो ध्वनी होता तिचे बोलणे माझी श्रुती स्मृती होती मोठा नाही झालाच तरी गुणी हो थोर शब्द ते ऐकत असतानाच माझ्या हृदयात मला विंचू डचत होते साप दंश करीत होते मित्रांनो इंग्लंडात ट्युडर राजे झाले त्याच्या कारकिर्दीत जिकडे तिकडे गुप्त पोलीस असत एका इतिहासकाराने असेच लिहिलेले आहे की त्यावेळेस प्रत्येक उशीखाली विंचू होते कोठेही विश्वासाने डोके ठेवायस त्या राज्यात जागा नव्हती हो हृदयाच्या राज्यात सुद्धा आहेत ते तुम्हाला पाठीमागून येत असतात कोठे पाताळात गेलात मेलात तरी ते गुप्त दूत आहेतच सच विवेक बुद्धीची टोचणी ती सदैव आहेच आहे घरात तर कोणी आले नाही चमत्कारच म्हणायचा वडील म्हणाले श्यामला वगैरे विचारा कोणी मुलगा वगैरे आला होता का वाईट असतात काही मुले अलीकडे मुलांना वाईट सवयी लागत आहेत लहानपणीच विडी व विडा याशिवाय त्यांचे चालत नाही श्याम अरे श्याम बळवंतरावांनी हाक मारली मी गेलो काय मी विचारले बळवंतराव म्हणाले श्याम तुला कोणी मित्र वगैरे आला होता का रे एक छोट एक नोट नाहीशी झाले आहे मी म्हटले नाही बोवा मीच आज बाहेर खेळायला गेलो गेलो होतो संध्याकाळी आलो कोणी आले नव्हते वडील म्हणाले श्याम तू तर नाही घेतलीस घेतली असतील तर सांग छे हो तो कसा घेईल बळवंतराव म्हणाले आई आत धुवून आली तिलाही सारा प्रकार कळला वडिलांनाच सुटपुट लागली स्वतःच्या घरात पैसे नाहीसे होणे म्हणजे ती लाजत होती वडिलांनी पुन्हा विचारले श्याम अगदी खरंच नाही ना घेतलेस पैसे तू कंपास पेटी किंवा कशाला घेतले असशील कंपासपेटीसाठी पैसे मागत होतास आई म्हणाली श्याम नाही हो घ्यायचा तो रागावला रुसला तरी कोणाच्या वस्तूस हात लावायचा नाही तेवढा त्याचा गुण चांगला आहे आणि हे केले तर तो कबूल करतो तो लपून ठेवणार नाही मागे एकदा वडी घेतली होती त्याने तेव्हा विचारल्यावर त्याने कबूल केले व म्हणाला मी घेतली हो आई श्याम घेणार नाही व घेईल तर कबूल करील श्याम तू नाही ना बाळ हात लावलास आईचा माझ्यावर केवढा विश्वास आधी घेणार नाही हे नाही घेईल तर कबूल करेल तिची माझ्यावर केवढी श्रद्धा आईचा विश्वासघात मी करू का तुकारामाच्या एका अभंगात आहे विश्वासाची धन्य जाती ज्याच्यावर विश्वास टाकता येतो त्याची जात धन्य होय ते लोक धन्य होय माझा अस्त्याच अस्त्याचा किल्ला अस ढासळला आईच्या साध्या व श्रद्धामय शब्दांनी माझा किल्ला पडला जमीन दोस्त झाला माझ्या डोळ्यातून पाणी येऊ लागले त्या दुबळ्या अश्रूंनी पाप पर्वत पडला श्याम रडू नकोस तू घेतलेस म्हणून का मी म्हंटले तू नाहीच घ्यायचास मला माहितीच आहे योगी असे आई म्हणाले आईच्या शब्दांनी अधिकच विरघळलो मी एकदम आईच्या जवळ गेलो व केविलवाने रडत आईला म्हटले आई, आई। तुझ्या श्यामनेच ती नोट घेतली आहे ही घे ती नोट आई आई माझ्याने बोलवेना आईला वाईट वाटले माझा मुलगा घेणार नाही केवढा तो विश्वास स्वतःच्या मुलाबद्दल तिला जो अहंकार होता अभिमान होता तो गेला परंतु सर्व गेला नाही देवाने तिची अब्रू राखली घेणार नाही परंतु घेईल तर कबूल करील तिचा मुलगा सर्वस्वी कसोटीस उतरला नाही परंतु अर्ध्या कसोटीस तरी उतरला श्याम पुन्हा नको हो हात लावू हाच पहिला व शेवटचा हात लावलास हो तू कबूल केलेस चांगले झाले आईने माझी समजूत घातली बळवंतरावांनी माझे कौतुक केले त्यांनी मला एक रुपया दिला परंतु तोही मी आईजवळ दिला श्याम तू कार्य घेतले होतेस ते पैसे आईने विचारले आई, विचार आई मोठ्या होण्यासाठी पुस्तके वाचून मोठ्या होण्यासाठी मी म्हटले अरे पण पहिलीच्या पुस्तकात चोरी कधी करू नये असे वाचलेस ते तर अजून शिकला नाहीस मग आणखीन दुसरी पुस्तके कशाला माझी आई बोलली परंतु ते बोलणे फार खोल होते गड्यांनो पतंजलीच्या भाषात म्हणजे एक वाक्य आहे की एका हा शब्द हा सम्यक ज्ञात स्वर्गे लोके काम दुग्धवती एकच शब्द परंतु जर त्याचे नीट ज्ञान झाले असेल तर मनुष्य मोक्ष मिळतो स सम्यक ज्ञात नीट समजलेला वाचलेला घोकलेला नव्हे तर समजलेला जे खरोखरच समजले ते आपण अनुभवता आणतो आचरणात आणतो लहान मुलं कंदिलाला धरू पाहते कंदिलाची कास तापलेली असते आई लेकराला दूर करते पुन्हा ते कंदिलाजवळ जाते शेवटी आई म्हणते लाव लाव हात लाव ते लहान मुल हात लावते हाताला चटका बसतो पुन्हा ते, ते मूल कास धरीत नाही ते ज्ञान पक्के झाले सॉक्रेटिस म्हणून ज्ञानाचा सद्गुण म्हणतो संस्कृतमध्येही ज्ञानाला अनुभूती हा शब्द लावतात अनुभूती म्हणजे अनुभव हो। जे जीवनात अनुभवतो हो तेच ज्ञान चोरी करू नये हे वाक्य मी पडलो होतो परंतु शिकलो नव्हतो सत्य दया प्रेम अहिंसा ब्रह्मचर्य लहान शब्द आपण सटकन उच्चारतो परंतु त्यांची अनुभवती हो वावया शेकडो जन्मही पुरत नाहीत